हाय नमस्कार. तर चला भावा बहिणीनं चाललोय आता दुसऱ्या दवाखान्यात. बघा पाय पाय काय वसरायचं बी नाव घ्यायला आणि काहीच व्हायला नाही. किती भारी भारी गोळ्या दिल्या तर काल आपल्याला.
मग काय?
गोळ्या टुपा दिल्या तर तरी काय नाव घ्यायला. आता बघू काय. आता दोन दवाखान्यात जायचे, दवाखाना सरता पुरता मागं लागलाय भावा बहिणीला. आता डोक्याच्या दवाखान्यात जायचंय. काल पण गेले होते पण काल बंद होता म्हणून आज परत चाललोय.
हम्म.
जेवतो. हे रात्री केली होती काय बिराणी. याला तांदूळ कसलं आणलं ते सगळं हेच झालंय चिखलावाने. गोळ्या खायच्या तर मला गोळी एक खाल्ली जेवणाच्या आधी घरची. मॅडम घालल्या पाहिजे आपल्याला. परत तिथला दुसरा दवाखाना अजून हे जायचा हाडाचा दवाखाना.
तर जातोय आपण.
एक सर हे घ्यायचं ते बरं का, लक्षात आलं. भोग लागला म्हणजे सरता पुरता लागतोय भावा बहिणींना. माझ्या मागं तर 5-7 महिने झालं दवाखाना लागला. म्हणून गाड्या हे जपून चालवत जा बाबा. सदासजी पडले मी सदासजी, तर पाय माझा हे झाला.
हम्म.
पडलेल्या दिवशी 1800 रुपये घालवला. काल 1700 का 1800 रुपये घालवलं. आता आज <clears throat> 2-1 हजार रुपये तर लागतात ह्या डोक्याच्या दवाखान्यात. आणि पैसा तरी कुठला आणायचा?
किती केलं गाडीचं सर्विसिंगला पैसे?
650 रुपये केलं.
नीट केले का? ऑइल हे बदले?
आमचं केलं.
शोरूमला किती घेते ते?
गाडी सर्विसिंग होतं ना फुकट, समजा झालं तयार. हा हा नाही, त्यांना जर पैसे घेतला असतो.
किती घेते ते पण?
1200-1300 रुपये घेतला असतो त्यांना.
होय.
म्हणलं की हे झालं गाड्याला, तिथं झालं गाड्याला, मग पैसे काढतो.
आता केले का नीट?
केली का आता? मी सगळं लय वेळा पडलोय गाडीवर. मग आता आणि तुला लिंबात पडलोय, दहा रुपयाचे पडलोय, मग माझं काय वाटतं माझं?
पण तुझं रक्त निघलं होतं र, रक्त निघलेलं ते मार नाही बस होत राहत ते, पण मुरू हे माझं हे झालंय, मुका मार लागला माझा.
लय बेकार बाबा. आणि बोटाने फुटले होते.
नुसतं ठस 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 करतोय माझं. किती भारी भारी गोळ्या तर आम्ही लागलोय आमच्या मरणाने मरायला. आणि एक येतोय बघा संध्याकाळचं रोज, काय नाही काहीतरी प्रवचन द्यायला.
हा.
आता लेकराला काय कळतं का भाऊ बहिणी, सांगा बरं तुम्ही मला. रात्री पुरीला जेवत्या ताटावरनं उठवून नेली, जेवत होती तर.
तिला जेवतं ताटावर उचलून नेली. आता आपल्याला काय पाहिजे म्हणलं की हळूच येतो. हे द्या ते द्या, हे करा ते करा. आणि गुदगुल्या भाजावणार आणि चिमटं घेणार.
मग मग
काय त्याला अर्थ आहे
काय बोललं तर लगेच जातो राग आला.
मी येडा, तुम्ही हुशार. उद्यापासून कामाला जापलं.
मला आज पण आता काम आता मग आज थोडं काम आहे मला बाहेर चाललं.
माझ्या नवऱ्याला लावलं असेल तर काम तर नसतं का राहिलं. एकालाच नेतोय आणि एकाला ठेवतोय घरी. आम्ही काय दगड फोडून खायचे का? आमच्या मागं दवाखाना आहे तर हप्ता आहे तर. तसेच बसत उठत भांडी घासली, म्हणजे ते टाकीला गेली, घालून काढलं. गोळ्यानं सुद्धा होत नाही आलं उठायचं. काय थोड्या गोळ्या आहेत ते कशाच्या म्हणून गोळ्या तर खाव्यात.
तांदूळ. पाणी दे. बाटली कर. चला भावा बहिणींनो, येतो दवाखान्यात जाऊन आता आम्ही.